हरिमुखे म्हणा.
राग बसंत. सा म ग म ध नि सा सा नि ध प म ग म ग रे सा सा म ग म ध नि सा रे सा ध सा नि ध प म प नि ध प म ग म ग म ग रे सा. आ आ आ आ आ आ. हरि उच्चारणी अनंत पापराशी, हरि उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे, जातील लयासी क्षण मात्रे, तृण अग्नि मेळे समरस झाले.
तृण अग्नि मेळे समरस झाले. तृण अग्नि मेळे समरस झाले.
तैसे नामे केले जपता हरी, तैसे नाम केले जपता हरी,
तृण अग्नि मेळे समरस झाले. तृण अग्नि मेळे समरस झाले. तृण अग्नि मेळे समरस झाले.
हरि उच्चारण हा अगाध हरि उच्चारण. आ आ आ आ हरि उच्चारण मंत्र हा अगाध पळे भूत बाधा घेणे तेथे पळे भूत बाधा घेणे तेथे तृण
अग्नि मेळे समरस झाले, तृण अग्नि मेळे समरस झाले, तृण अग्नि मेळे समरस झाले.
ज्ञानदेव म्हणे हरि माझा समर्थ, ज्ञानदेव म्हणे हरि माझा समर्थ, ज्ञानदेव म्हणे. आ आ आ ज्ञानदेव म्हणे हरि माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा, न करवे अर्थ उपनिषदा. हरि
मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी,
हरि मुखे म्हणा, हरि मुखे म्हणा, हरी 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 मुखे म्हणा.
हरी मुखे म्हणा. या.
ब्रह्मानंदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलवचनं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. हरिपाठाचा अकरावा अभंग आपण बघतो आहे. हरि उच्चारणी अनंत पापराशी.
माझ्या अर्थ काही त्याचं अर्थ सांगणं हे वेदांना उपनिषदांना सुद्धा शक्य झालं नाही. मग समर्थ कोण असतो? हरी माझा समर्थ, जो स्वयंसिद्ध असतो, तो ज्याची शक्ती अमर्यादित अनियंत्रित आहे तो समर्थ आहे. त्याच्या सामर्थ्याचा अंदाज कोणालाही लागत नाही. म्हणजे त्याचं वर्णन उपनिषद किंवा वेद सुद्धा करू शकत नाही. हरिनामाचं सामर्थ्य हे, नामस्मरणाचं सामर्थ्य हे इतकं मोठं आहे असं माऊली म्हणतात. आणि म्हणूनच मूळ पदामध्ये म्हणतात ते हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय.